युवा नेते मृत्युंजय गायकवाडांच्या वाढदिवसानिमित्त उसळला जनसागर. वाढदिवसानिमित्त मतदारसंघात राबवण्यात आले विविध कार्यक्रम. आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य, युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मतदारसंघातील हजारोंच्या संख्येने माता भगिनी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी 15 ऑगस्टच्या सायंकाळी BULDHANA येथे आल्याचे पाहायला मिळाले. मृत्युंजय गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग पुनर्वसन संस्था येथे मूकबधीर अपंग विद्यार्थ्यांना तसेच दिव्य सेवा प्रकल्प व सेवा संकल्प येथे निराधार निराश्रित लोकांना भोजन वाटप करण्यात आले. शहरातील कारंजा चौक येथे दुर्गामाता मंदिरामध्ये भव्य महाआरती मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाली.
सांगावंसं वाटतं की मागच्या एकाही आमदाराला माझ्या एकाही मायबाईला कुंकू वाचवता आला नाही. त्या लेकराचा मरताना बाप.
प्रतिमा, एक स्केच मृत्युंजय भैया गायकवाड यांच्यासाठी खऱ्या अर्थानं सर्वांना वेळ मिळेल सत्कारासाठी. कृपया आपण थोडा वेळ त्या ठिकाणी थांबावं. ठिकाणी सत्कार करतील. जाती धर्माला सोबत घेऊन काम करत असताना मैं पंछी हूँ उड़ जाता हूँ पार, मैं पंछी हूँ उड़ जाता साथ है. जय शिवाजी महादेव. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपापल्या जागेवरती.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. From good friends and true.
प्रतिमा, एक स्केच मृत्युंजय भैया गायकवाड यांच्यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी देण्यास.
योग कधी येत नाही, परंतु त्या दिवशी योग आला आणि मी माझ्या वडिलांना विचारलं की तुम्ही सर्वात जास्त प्रेम या ठिकाणी कोणावर करतात? माझ्यावर करतात, माझ्या भावावर करतात, बहिणीवर करतात की आईवर करतात? खरोखर तुम्हाला सांगू इच्छितो की बंदुकीच्या तोंडातून ज्या गोळी ज्या वेगाने बाहेर पडते त्याच वेगाने माझ्या वडिलांच्या तोंडातून शब्द बाहेर पडला की माझा कार्यकर्ता मला या ठिकाणी महत्वाचा या प्रिय आहे. कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला, पण संजय गायकवाडच्या काळजाला धक्का लागला. हे बाब तुम्ही सर्वांनी या ठिकाणी लक्षात घेण्यात यावी. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज माझ्या वडिलांना या ठिकाणी शब्द देतो की या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणत्याच आमदाराचा लीड एवढा नसेल एवढा लीड आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघ असेल. हेच आम्ही या ठिकाणी ध्येय आमच्या
65 वर्ष सत्ता होती, जे मध्ये 2-3 आमदार होते त्यांच्याकडे मुख्यमंत्री होते. तुम्ही आणले ना, तुम्ही तुमचे कॉलेज आणले, तुमच्या शाळा आणल्या, तुमच्या बापदादाच्या 7-7 पिढीचा कमाया करून ठेवल्या. मी ते केलं नाही, मी ते केलं नाही. मी गोर गरिबांची व्यवस्था केली. आणलं मी मेडिकल कॉलेज, कोणाच्या बापाच्या आणता येतो तर मी आणलं. आज मेडिकल कॉलेजची फी 1 करोड रुपये. कोणाचं डॉक्टर जर व्हायचं असेल तर तुमच्यापैकी एकाची परिस्थिती 1 कोटी भरायची. ज्याच्याकडे पैसा आहे त्याचाच पोरगं डॉक्टर होईल. आज हा संजय गायकवाड व्यासपीठावर जाहीरपणे सांगतो, या माझ्या मेडिकल कॉलेजमध्ये उद्या तुमची कमीत कमी 600च्या वर पोरं दरवर्षी डॉक्टर होऊन बाहेर पडतील. ही व्यवस्था केली मी. मी BSc agri आणलं, मागच्या वर्षी 60 ऍडमिशन झाल्या, पुढच्या वर्षीपर्यंत 600 ऍडमिशनची व्यवस्था होणार आहे. 40 लाख रुपये फी घेतात. मी जे आणलं ते सगळं फुकट आणलं. सगळ्या शेतकऱ्यांची पोरं आता कृषी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी नोकरीवर जातील. हे करता आलं तुम्हाला?